हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना हिरवा मटारचे कटलेट बनवणार आहोत ताजे ताजे. आता बाजारामध्ये खूप सारे हिरवे मटार येतात ना, तर हे बघा मी एक वाटी असे मटार घेतलेत स्वच्छ साफ करून असे. हे एक वाटी आणि ह्याच वाटीच्या मापाने सगळं साहित्य घेतलं. एक वाट्या डाळवं घेतलं, एक वाट्या पोहे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात 7-8, लसूण पाकळ्या घेतल्यात 7-8, कोथिंबीर घेतली चिरून, एक चमचा धने, एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, चाट मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, जिरे 1 चमचा आणि तीळ 1 चमचा असं साहित्य घेतलं. आता हे हिरवे मटारचे कटलेट करणार आहेत, तर ते विदाऊट आपण बेसन पीठ आणि विदाऊट कसलंही ब्रेड क्रम्स न वापरता हे आपण कटलेट्स बनवणार आहोत. तर एकदम सुरेख होतात आणि नाश्त्याला चांगला ऑप्शन आहे, लहानांपासून मोठ्यांना पण आवडेल. गॅसवरती पॅन ठेवलं आहे आता त्याच्यामध्ये हे पोहे आपण भाजून घेणार आहोत चांगले 2 मिनटं, कारण हे भट्टीतून भाजलेले असतात त्यामुळे भाजलेलेच असतात हे. त्याच्यामध्ये डाळ्या पण भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याला असा खमंगपणा येतो. भाजले तर आता हे काढून घेते मी. त्याच्यात तेल टाकून घेते 1 चमचा. तर त्याच्यामध्ये धने टाकून घेते चांगले भाजायला. धने टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून घेते. जिरे टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकते आणि लसूण टाकते आणि हे चांगलं परतून घेते. मिनिटभर परतवलं आता ते. आता याच्यामध्ये हिरवा वाटाणा पण आपण भाजून घ्यायचा आहे चांगला. हिरवा वाटाणा भाजल्यामुळे त्याचे ना चव सुरेख येते आणि त्याचा कच्चापणा पण जातो. आता गॅस बंद करते, ते थंड होऊ देते आता. तेव्हा डाळे आणि फुटाणे पण एकदम थंड झाले तेव्हा असे चुरलं जाते असं एकदम असं. आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेते. छोटा मिक्सरचा पॉट घेतला, हे बघ बारीक करून घेते आता. हे याची पावडर करून घेतली अशी. हे वाटण तुम्ही दुसऱ्या कटलेटला टाकलं तरी पण चालेल, उरलं तर. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये.
हे थंड झालेले वाटाणे, लसूण आणि मिरची, धने जिरे वाटून घेते. याच्यामध्ये उबडधोबड वाटून घ्यायचं आपल्याला. हिरवंच वाटून घ्यायचं, चांगले हिरवे करायचे, त्याच्यात जास्त मसाले नाही ॲड करायचे. याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ आहेत ना ते चिरून घेतले, ते टाकते, वाटून घेते. आता झाले बघा वाटण असं वाटून ओबडधोबड. याच्यामध्ये काही पाणी वगैरे न टाकताच तसंच हे केलं, काढून घेते मी आता हे. तेव्हा आता मटारचं हे वाटलेलं मिश्रण हे घेतलं आणि त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ्या आणि ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने बटाटा उकडून आणि कुस्करून घेतला अर्धे वाटी. आता हा याच्यात टाकून घेते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचे, काही सुके मसाले ॲड करून घेते आता याच्यामध्ये. किचन किंग मसाला किंवा याच्यामध्ये गरम मसाला टाकला तरी पण चालेल, जास्त मसाले वापरणार नाही आपण त्याच्यामध्ये. चाट मसाला घेतला आहे बघा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलं, हे हिंग पण टाकणार आहे त्याला, हिंगाने चांगली चव येते, पाव चमचा हिंग. आणि आता हा लिंबू घेतला आहे, तो लिंबू पण त्याच्यात पिळून घेते, याने चव छान येते. आणि आता 2-3 चमचे जे तीळ घेतले आपण ते पण याच्यात टाकून घेऊया. आणि चिरलेली कोथिंबीर पण घेतली तेव्हा ती पण टाकून घेते. आणि हे जे आपण पोहे आणि डाळ्या जे वाटलेल्या आहे ना त्या आपण थोडे थोडं करून याच्यात टाकूया. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे आपल्याला. आता थोडं थोडं टाकून हे मिक्स करून घेते मी. जे बटाटे आणि जे वाटाणे आपण वाटून घेतलेले ना त्यातच असं पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं याच्यामध्ये. असं लागता लागता आपल्याला जसं हे पीठ लागेल तसं करायचं. आपण विदाऊट ब्रेड क्रम्स किंवा विदाऊट ब्रेडचं बेसन पिठाचं आपण हे कटलेट करतो आहोत. एकदम एकदम सुरेख लागतात असं ते छान असं मळून घ्यायचं. बघा हिरवं हिरवं मस्त असं झालं आता हे. याच्यात अजून थोडंसं लागेल पीठ, थोडंसं टाकून घेते अजून. चांगलं असं मळून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं एकत्र असं. या पोह्यामुळे आणि डाळ्यामुळे ना याला चांगलं बाइंडिंग येतं, दुसरं काहीच टाकायची गरज नसते याच्यात. झालं बघा मिक्स करून एकसारखं. आता याचं कटलेट करून घ्यायचे, हात धुवून घेते मी आता.
आता हाताला थोडं तेल लावून घेते आणि आपण आता कटलेट करायचे. आता असा गोळा घ्यायचा आहे. आता आपल्याला किती साईजचे पाहिजेत त्या साईजचा असा, जास्त पातळ नाही करायचे, जास्त जाडही नाही करायचे, मीडियम साईजचे करायचे, म्हणजे ते आतून बरोबर शिजले पण पाहिजेत. हे बघा असे असे करून घेते मी, ठेवते सगळं. असे तुम्ही करून असे हळदी कुंकाच्या वेळेस किंवा कोणी पाहुणे येणार असेल, गेस्ट येणार असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये करून पण ठेवू शकता. हे 3-4 दिवस राहतात आणि मग नंतर कोणी गेस्ट आले किंवा आपल्याला हवं तेव्हा आपण हे शॅलो फ्राय करून खाऊ शकतो. टिकतात पण हे 2-3 दिवस चांगले फ्रीजमध्ये. असे करून ठेवायचे फक्त आणि पाहुणे आल्यावर पटकन होऊन जातात लगेच शॅलो फ्राय करून. असे कटलेट तयार करून घेतले आणि हे असं उरलेलं ना हवं तेव्हा कोणी येणार असेल आपले मुलं शाळेतून वगैरे तर असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आल्यानंतर त्यांना परत गरमागरम करून द्यायचं. हे टिकतं बराच दिवस. आता मी एवढे शॅलो फ्राय करून घेते. गॅसवरती पॅन ठेवला. आता शॅलो फ्राय करण्यासाठी जेवढं तेल लागतं ना तेवढं आपण आता टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तेल तापलंय, आता आपण शॅलो फ्राय करून घेऊ. आता लो टू मीडियम फ्लेमवरच करायचं, फास्ट फ्लेमवर करायचं नाही, नाही तर मग आतून कच्चे राहतात आणि बाहेरून लाल होतात. त्यामुळे लो टू मीडियम असंच करायचं शॅलो फ्राय. आता पलटी करून घेऊया.
चांगले कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे छान असे. झालेत बघा शालो फ्राय करून. आता हे कटलेट काढून घेते. हे बघा असे झाले, एकदम क्रिस्पी, एकदम असे मस्त छान असे. आता हे काढून घेते प्लेटमध्ये. रेडी आहेत आपले हिरव्या मटारचे कटलेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.